आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या जायकवाडीच्या डाव्या मुख्य कालव्यावर नव्यानंच रावण नगर नावाचं एक नगर स्थापन करण्यात आलंय. हे नगर या कालव्यावर बेकायदेशीर अतिक्रमण असल्याचं जायकवाडी विभागाचं म्हणणं आहे. त्या संदर्भात जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोनच्या वतीनं अतिक्रमणधारकांची बैठक आज सहा फेब्रुवारी रोजी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या वतीनं संबंधित अतिक्रमणधारकांना जागा खाली करण्यासाठी बारा फेब्रुवारीपर्यंत वेळ देण्यात आला आहे. मात्र अतिक्रमणधारकांना तो निर्णय मान्य नसून त्यांनी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं असून अतिक्रमण हटवू नये अशी त्यांनी विनंती केलेली आहे. दरम्यान यावर जिल्हाधिकारी आता काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काल नांदेड इथं आले होते. यावेळी परभणी शिवसेनेच्या वतीनं त्यांना परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर जो मोर्चा काढण्यात आला त्या मोर्चानंतर संबंधित मोर्चेकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात अन्याय झाला. या अन्यायाच्या विरोधात भीम अनुयायी हे परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढत मुंबईकडे जात आहेत. उन्हातान्हामध्ये चालत न्याय मागण्यासाठी हे भीम अनुयायी निघालेले आहेत. त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आंबेडकरी आणि संविधानप्रेमी जनतेला न्याय मिळवून द्यावा याबाबतचं निवेदन जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मागासवर्गीय विभाग प्रमुख धम्मदिप रोडे यांनी दिले. यावर आपण लवकरच तोडगा काढू असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रोडे यांना दिलं असल्याचं सांगण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातल्या मटकराळा आनंदवाडी या रस्त्याचं काम कंत्राटदारानं अर्धवट करून सोडून दिलं होतं. त्यामुळं मागील आठ महिन्यापासून या रस्त्याचं काम अर्धवट राहिल्यानं या परिसरातील नागरिकांना मोठा त्रास होत होता. रस्त्यावर फक्त गिट्टी अंतरलेली असल्यामुळं या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना अनेक छोट्या मोठ्या अपघातांना सामोरं जावं लागलं होतं. तर अर्धवट काम करून दिलेला रस्ता कंत्राटदारानं तात्काळ पूर्ण करावा या मागणीचं निवेदन प्रहार जनशक्तीच्या वतीनं नऊ जानेवारी रोजी साबा विभागाला दिलं होतं. या निवेदनात काम सुरू न झाल्यास साबा विभागाला टाळे ठोकण्याचा इशारा प्रहारच्या वतीनं देण्यात आला होता.
तर सहा फेब्रुवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील यांच्या दालनामध्ये प्रहारचे पदाधिकारी आणि मटकराळा येथील ग्रामस्थ व संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठक संपन्न झाली. या बैठकीत कंत्राटदारानं आनंदवाडी ते मटकराळा या रस्त्याच्या कामाची सुरुवात केली असल्याची माहिती देण्यात आली आणि त्याबाबतचे फोटो देखील यावेळी दाखवण्यात आले.
परभणी तालुक्यातील आनंदवाडी ते मटकराळा रस्त्याचं काम हे अर्धवट अवस्थेमध्ये गुत्तेदारांनी सोडलं होतं. मागच्या सात आठ महिन्यापासून ते काम अर्धवट असल्याने त्या रस्त्यावरती अनेक अपघात झाले. याबाबत काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाने बी एन सीकडे एक निवेदन दिले आणि त्यांना विनंती केली होती की हे काम तात्काळ पूर्ण करा, अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयाविरोधामध्ये आंदोलन करू. आज आम आज आमचे कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा झाली. पाटील साहेबांना आज आम्हाला आश्वासन दिले की येत्या सोमवारपासून हे काम सुरू होईल, परंतु तिथे ऑलरेडी आमच्या निवेदनानंतर मटेरियल पडायला सुरुवात झालेली आहे. सोमवारपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. त्यांनी दिलेल्या आश्वासनावर मी विश्वास ठेवला आणि तिथं प्रत्यक्ष काम पण सुरू झालं आहे. मटेरियल येऊन पडलेलं आहे, म्हणून आम्ही आमचं जे आंदोलन आहे ते आम्ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे आणि सोमवारपासून काम सुरू होईल. प्रहार जनशक्ती पक्षाचं या कामाकडे पूर्ण लक्ष आहे. आज मटेरियल पडलेलं आहे, सोमवारपासून मुरुम वगैरे टाकून दबाईचं काम सुरू होईल. परंतु ह्या कामामध्ये कुठेही जर दिरंगाई झाली किंवा कुठे काही मध्यंतरी काम थांबलं तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पाठपुरावा करून आंदोलन करण्यासाठी देखील मागं पुढे हटणार नाही.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष तथा खासदार संजय जाधव यांचे कट्टर समर्थक विशाल कदम यांनी काल सहा फेब्रुवारी रोजी आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. नांदेडमधील मार्केट कमिटीच्या मैदानावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी नांदेड जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार बाबुराव कदम कोहळीकर, आमदार गुलाबराव पाटील, आमदार संतोष बांगर, शिवसेना नेते आनंद भरोसे आदींची उपस्थिती होती. पूर्णा येथील विशाल कदम हे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख म्हणून कार्यरत होते. विशेषतः परभणीचे खासदार संजय जाधव यांचे ते कट्टर समर्थक म्हणून परिचित आहेत. कदम यांनी जा खासदार जाधव यांच्या नेतृत्वाखालीच पूर्णा नगरपालिकेवर वर्षानुवर्षे सत्ता राखलेली आहे. विशाल कदम यांच्या या प्रवेशामुळे खासदार संजय जाधव यांना धक्का बसल्याचं बोललं जातं. गंगाखेड तालुक्यातील धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा असलेले राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिर हे जतन क व संवर्धन करण्याच्या जीर्णोद्धाराच्या कामाला सुरुवात होऊन सोळा महिने जवळपास पूर्ण होत आले. या कालावधीमध्ये संपूर्ण मंदिर उतरवून घेण्यात आलंय. आता मंदिराचा पाया मजबूत करण्यासाठी खोदकाम सुरू आहे. मात्र मंदिराच्या चारही बाजूंनी अतिक्रमण आणि मालकी हक्काची घरं असल्यानं पाया खोदकाम करण्यास मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत.
एक वर्षापासून महसूल विभाग प्रशासनाकडे सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग खात्यातही वेळोवेळी पत्रव्यवहार केला जातो. असं असलं तरी मंदिराच्या बाजूने असलेलं अतिक्रमण आणि मालकीच्या घराचे भूमापन करून विस्थापित अधिग्रहण करण्यासाठी दिरंगाई होत असल्यानं धारासूर ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होत आहे. दैठणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चार वर्षाच्या बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना दोन हजार तेवीसमध्ये घडली होती. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती के एम एफ खान यांनी सहा फेब्रुवारी रोजी निकाल दिला आहे. आरोपी स्वप्नील ताकट याला वीस वर्षाची सक्त मजुरी आणि दंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. दंडाची रक्कम ही पीडितेला देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणात मुख्य सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट ज्ञानोबा दराडे, सहाय्यक संचालक सुहास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त सरकारी अभियोक्ता सुनंदा चावरे यांनी बाजू मांडली. सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे परमपूज्य गुरुदेव वचन माऊली यांच्या प्रेरणेनं टाकळी येथील नियोजित आश्रमाच्या जागेवर नऊ फेब्रुवारी रोजी तीन हजार एकशे पाच कुंडांचा सकाळी सात ते सायंकाळी पाच या वेळेस महागायत्री यज्ञ सोहळ्यात यज्ञ आहुती, सत्संग, प्रवचन व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर आठ फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता परभणीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जिंतूर रस्त्यावरील गणपती चौकापर्यंत भव्य अशी शोभायात्रा निघणार आहे. या यज्ञकुंडात आहुती टाकण्यासाठी यजमानांची नोंदणी सुरू आहे. या यज्ञ सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन सर्वात्मक गुरुदेव परिवार आणि महागायत्री यज्ञ समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाच्या विद्यमानं महाविद्यालयाचं मूल्यांकन या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार, प्रमुख अतिथी म्हणून कळमनुरी येथील शंकरराव सातव महाविद्यालयाचे गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक रमाकांत कस्तुरे, प्रभारी प्राचार्य doctor Satish Paithankar, doctor Pramod Ingole, doctor Shyamsundar Waghmare यांची उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ व परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल इथं पहिल्या विज्ञान जत्रेचं आयोजन उद्या शनिवारी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळात आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरात करण्यात आलेला आहे. यामध्ये विविध शाळांचे प्रोजेक्ट मॉडेल्स आणि प्रयोग इत्यादींची मांडणी करण्यात येणार आहे. परभणी तालुक्यातल्या मांडाखळी इथं आरोग्य उपकेंद्रामध्ये जागतिक कर्करोग दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सीएचओ डॉक्टर राणा या यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून जाम प्राथमिक आरोग्य केंद्राचे पर्यवेक्षक मोहन पवार, योग शिक्षिका भाग्यश्री सामाले, लिंक वर्कर स्कीम प्रोग्रामचे विभागीय पर्यवेक्षक Uddhav Samindre, C L W Rekha Shinde यांची उपस्थिती होती.
सेलू वालूर रस्त्यावर असलेल्या दादूपंथी गोशाळेच्या परिसरामध्ये एका ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचं प्रेत आढळून आलंय. ही घटना पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहाच्या सुमाराला उघडकीस आली आहे. दादूपंथी गोशाळेच्या परिसरामध्ये काटेरी झुडपामध्ये सरस्वती सज्जन भांबळे वय ऐंशी वर्षे, राहणार गायत्रीनगर सेलू या वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबतची माहिती रामेश्वर शिंदे यांनी सेलू पोलिसांना दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस हवालदार के एस तेलंगे यांनी भेट देऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत सहा फेब्रुवारी रोजी ज्ञान साधना कॉलेज ऑफ फार्मसी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय व ओम मोटार ड्रायव्हिंग स्कूल परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ता सुरक्षा व वाहतुकीचे नियम याबाबत सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आशिष पराशर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं. यावेळी फार्मसी महाविद्यालयाचे समन्वयक डी व्ही सूर्यवंशी, प्राचार्य एम डी सलाउद्दीन, उपप्राचार्य N V Kshirsagar, Om motor driving स्कूलचे ओमकार कवटकर, विभाग प्रमुख पी एन काळे, प्राध्यापक राजरत्न मस्के, शेख नईम आदींची उपस्थिती होती. जिंतूर जालना महामार्गावरील चारठाणा येथील पुलावर दुचाकीवरून जात असताना मानवत तालुक्यातल्या रामेटाकळे येथील एका पस्तीस वर्षीय युवकाला अज्ञात वाहनानं जोराची धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात सदर युवक गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी रात्री नऊच्या सुमाराला घडली. अपघात घडल्यानंतर अपघातस्थळी बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मात्र मदतीला कोणी येत नसल्याचं पाहून सामाजिक कार्यकर्ते बालाजी शिंदे सोसकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं तात्काळ जखमी व्यक्तीला स्वतःच्या वाहनात टाकून जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. परभणी शहरातील वर्दळीच्या व अत्यंत महत्त्वाचा रस्ता असलेल्या गणपती चौक ते विद्यानगर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडून वाहन चालवणं तर सोडाच, परंतु पायी जाणं देखील अवघड बनलं होतं. अखेर या रस्त्याचं भाग्य उजळलं असून गणपती चौक ते विद्यानगर या रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणावरून वाहनधारकांना आता चांगल्या प्रकारचा रस्ता मिळेल. मोठ्या थाटामाटात गेल्या पावसाळ्याच्या तोंडावर गणपती चौक ते विद्यानगर या रस्त्याच्या नाली व बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलेलं होतं.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं कृषी तरंग दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या दगडी मैदान इथं आजपासून तीन दिवसीय जिल्हास्तरीय कला व क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन सकाळी नऊ वाजता करण्यात येणार आहे. अध्यक्षस्थानी लातूर येथील विभागीय कृषी सहसंचालक साहेबराव दिवेकर हे असणार आहेत. तर उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलसचिव संतोष वेणीकर, आयुक्त धैर्यशील जाधव, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा कृषी अधिकारी डी एस चव्हाण, उपविभागीय कृषी अधिकारी आर बी हरणे, कृषी अधिकारी डी टी सामाले, विद्यार्थी कल्याण अधिकारी राजेश कदम आदींची उपस्थिती असणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.